नागरिकांमध्ये महिलांची संख्या ही त्रेपन्न टक्के आहे, पुरुषांची संख्या एकोणपन्नास टक्के, सत्तेचाळीस टक्के आहे. तर यामध्ये खरोखरच अशा कार्यक्रमामध्ये महिलांची संख्या एवढ्या मोठ्या प्रमाणात मी पहिल्यांदाच पाहिली आणि फार मोठ्या आशेने ते लोक आलेले असे त्यांच्या चेहऱ्यावरून दिसत होते की त्यांना अपेक्षा आहे त्या सरकारकडून की आपल्याला काहीतरी मदत मिळावी आणि ते खऱ्या मदतीचे हकदार आहेत. मी स्वतः अखिल भारतीय ज्येष्ठ नागरिक महासंघाचा अध्यक्ष दोन वेळेस राहिल्यानंतर वीस वर्ष भारत सरकारच्या राष्ट्रीय स्तरावर काम केल्यानंतर मी दोन वर्ष एका खेड्यात राहिलो, पैठण तालुक्यामध्ये, की आमची शेती आहे तिथे. ते मी जवळून पाहिलेलं आहे ज्येष्ठ नागरिकांचा खेड्यामध्ये काय परिस्थिती आहे, फार दयनीय परिस्थिती आहे असं मी स्वतः डोळ्यांनी पाहिले नुकतंच. आणि मला खात्री आहे की आपण प्रयत्न केल्यास निश्चितच आपल्याला यश मिळेल आणि सरकारला नमतं घ्यावं लागेल आणि द्यावं लागेल. आपला देश गरीब नाहीये, आपल्या देशात भरपूर संपत्ती आहे आणि त्याचं वाटप व्यवस्थित व्हायला पाहिजे, योग्य रीतीने व्हायला पाहिजे असं मला वाटतं.
उत्तर मराठवाडा प्रादेशिक विभागानं आज जो ज्येष्ठांचा आनंद मेळावा आयोजित केला होता त्याला फार उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मला अत्यंत आनंद वाटतो की हे सर्व ज्येष्ठ नागरिक बहुसंख्य ग्रामीण भागात आले होते. ज्येष्ठ नागरिकांच्या प्रश्नाबद्दल या महामेळाव्यात चर्चा झाली. ज्येष्ठांच्या काही थोड्या बहुत मागण्या शिल्लक आहेत, त्या देखील सरकार पूर्ण करेल असा मला आशा आहे. यापूर्वीच्या सरकारने देखील ज्येष्ठांच्या जवळपास सत्तर ऐंशी टक्के मागण्या पूर्ण केल्यात, त्याच्यामुळे असं काही नाही आणि ज्येष्ठांच्या वरचीवर मागण्या येतच असतात. सरकारकडे आम्ही त्याचा नक्की पाठपुरावा करू आणि यामध्ये आम्हाला यश मिळेल याची मला खात्री आहे.
फेस्कॉम ही संघटना गेले चव्वेचाळीस वर्ष महाराष्ट्रातील ज्येष्ठ नागरिकांचं उर्वरित आयुष्य सुखाचं, समाधानाचं, निरामय, आरोग्यमय आणि सन्मानाने जगण्यासाठी काम करतं. आमचे चौदा प्रादेशिक विभाग आहेत, परंतु आज उत्तर मराठवाडा प्रादेशिक विभागाने हा जो महामेळावा घेतलेला आहे या ठिकाणी उपस्थिती जर पाहिली तर सकाळी दहा वाजेपासून तर चार वाजेपर्यंत हे ज्येष्ठ नागरिक विशेषतः ग्रामीण भागातले शेवटपर्यंत बसून होते, जागचे हललेले नाहीत. आणि आज महाराष्ट्रामध्ये सहा हजार ज्येष्ठ नागरिक संघ असताना उत्तर मराठवाडा हा एकमेव असा प्रादेशिक भाग आहे की आज जवळजवळ बाराशे ज्येष्ठ नागरिक संघ या उत्तर मराठवाडा प्रादेशिक भागाचे आहेत. आणि हे सगळं श्रेय जे आहे ते हंसराज वैद्य, त्यांची सगळी टीम आणि हे सगळे संघ ग्रामीण भागातले आहेत. विशेषतः ग्रामीण भागातील लोकांना खऱ्या अर्थाने आर्थिक, आरोग्य आणि सर्व प्रकारच्या सुविधा मिळवून देण्याचं काम हे फेस्कॉम करते आणि ते काम हे उत्तर मराठवाडा प्रादेशिक विभाग अतिशय तन्मयतेने करत आहे. आजच्या मेळाव्याला माझ्या पूर्णपणे शुभेच्छा.
मित्रांनो, आज मी खूपच आनंदी आहे आणि माझ्यासारखा श्रीमंत ह्या जगात कोणी नाही असं मला वाटतं, कारण जवळपास दहा ते पंधरा हजार ज्येष्ठ नागरिक जमा झाले, स्वखर्चाने आले, स्वतःच्या मागण्यासाठी स्वतःहून आले. याचा अर्थच असा आहे, शासनाने आता अधिवेशन चालू आहे, अजून एक दिवस अधिवेशन आहे वीस तारखेपर्यंत, तर शासनाला मी नम्र विनंती करू इच्छितो, ह्या सगळ्या महामेळाव्याच्या योजनेच्या पाठीमागचा आमचा अर्थ शासनाने समजून घ्यावा. इथे जे कोणी आलेले आहेत ते कुठल्याही महामंत्र्याला सुद्धा येत नाहीत, एवढी गर्दी झालेली आहे. आणावं लागलं नाही, स्वतःहून आले, याचा अर्थच असा आहे हे गरीब आहेत, गरजवंत आहेत, वंचित आहेत, दुर्लक्षित आहेत. शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, विधवा आणि दिव्यांग, आता नवीन व्याख्येप्रमाणे हे सगळे यांची दृष्टी कमी झालेली आहे, आंधळे झालेले आहेत, कोणी लंगडे आहेत, बहिरे आहेत, काठीचा आधार घेऊन इथे आलेले आहेत. केवळ शासन आमच्यासाठी काही करेल का या आशेपोटी इथे आलेले आहेत. तर शासनाला नम्र विनंती आहे की या पहिल्याच अधिवेशनामध्ये, हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनी आमच्यासाठी ज्येष्ठ नागरिक मायबाप योजना किंवा ज्येष्ठ नागरिक आजोबा आजी योजना आणावी आणि त्या योजनेअंतर्गत आमच्या प्रत्येकाच्या ज्येष्ठ नागरिकांच्या सरसकट नको, माझ्यासारख्या डॉक्टर हंसराज वैद्य सारख्या श्रीमंत डॉक्टर, इंजिनियर, प्राध्यापक, वकील, शिक्षक किंवा कुठल्याही उद्योगपतींनी शंभर वर्ष जरी जगला तरी त्याला पाच पैसे देऊ नका, पण या गरीब जनतेसाठी तुम्ही द्या. गरीब ज्येष्ठ नागरिक मायबाप योजना आणि गरीब ज्येष्ठ आजोबा आजी योजनेअंतर्गत यांच्या प्रत्येकाच्या खात्यावर पाच हजार रुपये किमान भरण्याची योजना करा. दुसरी गोष्ट, आम्ही देशाच्या निर्मितीमध्ये आणि राष्ट्राच्या निर्मितीमध्ये अत्यंत योगदान दिलेलं आहे. हे मंत्रिमंडळ आमच्यामुळं आहे. आम्ही जर तरुण नसतो त्या काळामध्ये तर हे जन्माला आले असते का? त्यांनी लक्षात घ्यावं. त्यांनाही आई वडील आहेत, त्यांनाही आजोबा आजी आहेत, त्यांनी याचा विचार करावा आणि ह्या योजना आणाव्यात. आणि किमान पाच हजार आम्हाला गरिबी दाखवू नका. तुम्ही न मागता तुम्ही ज्येष्ठ लाडके बहीण लाडका भाऊ योजना देऊ शकता, तर लाडके मायबाप योजना का देऊ शकत नाही? लाडके मायबाप योजना म्हणून आम्हाला किमान पाच हजार रुपये आधार कार्ड आणि आमचं ओळखपत्र याच्यावर आधारित धरून द्या. आम्हाला कुठल्याही प्रमाणपत्राची गरज लागू नये, एवढीच आम्हाला तुमच्या विनंती करतो.